पंढरपुरातील श्रीरामबाग मंदिर ट्रस्टची जागा काही सदस्यांनी केला विरोध.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
नमस्कार, सतीश मालू. आत्ता जी जी विद्यमान जी ही रामबाग ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टचे जे न्यासी मंडळ आहे त्यांनी हा जो जागा विक्रीचा निर्णय घेतला आहे, त्याच्यासाठीच आमचं फक्त म्हणणं आहे की आपलं जे काही आधुनिकीकरण किंवा जे काही नवीन काळाप्रमाणे करणं क क्रमप्राप्त आहे त्याबद्दल आमचं दुमत नाही आहे, परंतु आपला समाज इतका सधन असताना आणि डोनेशन्स किंवा देणग्या स्वरूपात खूप चांगल्या पद्धतीने पैसा येऊ शकतो, तर त्या मा माध्यमातून आपण काही काम केलं पाहिजे. आपल्या आचार्यांनी त्यांच्या तपामुळं आणि त्यांच्या ज्ञाना आणि त्यांच्या याच्याकडं बघून लोकांनी ज्यांना या जमिनी दान म्हणून दिलेल्या आहेत, अशा दानाच्या जमिनी विकली जाऊ नये एवढीच आमची याच्या मागची तळमळ आणि भावना आहे. ती साधारण पाचशे ते साडेपाचशे एकर जमीन आहे, पण त्यापैकी आत्ता जी लिलावाला काढलेली होती ती पासष्ट एकर होती. या संदर्भातच उद्या त्यांची रामबाग जी संस्था आहे त्या संस्थेतर्फे उद्या मिटिंग आहे आणि त्या मिटिंगमध्ये समाजाची लोकं असतील, तर अध्यक्षांच्या अंडर ही मिटिंग होईल आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं जे काय निर्णय होईल त्यानुसार पुढचं काम करूया.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.